काल 10 ते 11 वाजेच्या दरम्यान एवढा पाऊस झाला की तो पाऊस जर एककात मोजायचा असेल तर तो बहुतेक 200 मिलीमीटरच्या पुढेही असू शकतो. काल पाऊस झाला, पण आजही सोयाबीनच्या शेतात असे पाणी थांबलेले आहे. तुम्ही बघू शकता, प्रचंड प्रमाणात या शेतीचे नुकसान झालेले आहे. ढगफुटी सदृश्य हा पाऊस होता. पाणी पाणी जिकडे तिकडे झालेले आहे. शेताला नदीचे रूप आलेले आहे. थांबतो. धन्यवाद.